की माझं जे चॅनल आहे, एक स्टार्टिंग सांगते मी, जेव्हा सेंट लुईसमध्ये जेव्हा होतो की म्हणजे यूट्यूबवर काम करायला पाहिजे किंवा असं व्हिडिओज टाकायला पाहिजे, तेव्हा काय मुलं नव्हते, पण असं विचार केला होता की कुकिंगचं वगैरे टाकायचं का, पण म मलाच येत नव्हता तेव्हा एवढं. म्हणजे मी मीच हळूहळू शिकले ना. मी म मम्मीकडे असताना असं काही काम करायचीच नाही. पोळ्या प पुरणपोळी पण जे असतात ना, सगळं प्रिपरेशन झाल्यावर मग एक दोन लाटायची मी तेवढंच केली. नाश्ता एक पण नाश्ता, रवा इड सॉरी रवा भिजवायचं किंवा इडली बनवायचं कधीच माहीत नव्हतं मला, डोसा काहीच नाही. मग हळूहळू शिकले ते मी, म्हणून मी असं काही विचार केला नाही आणि कॉन्फिडन्स पण नव्हता. मुलांसोबत नंतर आला. म्हणजे ह्युस्टनला जेव्हा गेलो ना पाच वर्षानंतर, पाच पाचव्या वर्षी मी ह्युस्टनला गेलो. तिथे गेल्यानंतर एक फ्रेंड भेटले ना, माहिती आहे की तुम्हाला, जर आधीपासून बघत असाल तर कळत आहे, कर्नाटकचे एकटे फ्रेंड होते, त्यांनी बनव म्हणजे यूट्यूबवर घालायचे व्हिडिओ, आता सोडून दिले त्यांनी, पण मी कंटिन्यू केले. तर त्यांचं बघून मला कॉन्फिडन्स आला आणि बनवत राहिले, सगळ्यांना मस्त पण वाटला. आणि आम्ही पाच वर्षासाठी हरवलो होतो. <laughs> खरंच आहे ते, म्हणजे इथे नाही, इंडियामध्ये ना लोकांमध्ये आमचं चर्चाच बंद झालं होतं, माहीतच नाही त्यांना आम्ही कुठे काय करतो, कधी येतो कधी जातो, काहीच माहीत नाही. मग असंच वाटायला लागलं मला की मुलांना, जे आमच्या मुलांना <laughs> प्रेम कमी मिळायला लागला, खरं आहे ते फील होत आहे, कारण तिथेच असणाऱ्या मुलांना जास्त प्रेम करतात, ते समोर बघतात, खेळतात त्यांच्यासोबत. नो मामी, ही माती काढती सारखा, पण ते भाऊ येते त्याच्यात कट्ट करतात ना तुला, चावते तुला, तुला गालाला चावला बघ. असंच ही ही भीतच नाही. आम्ही लावताना बघितले, परवा अद्रक लावताना <laughs> बघितले त्यांच्या डॅडांना लावताना लावल्या लावलेत त्यांनी, लावून पाणी घालताना तिला पण हेल्प करायला लावले, पाणी घातली आणि त्यानंतर परत <laughs> अद्रक काढून लावली. काय माहित किती सत्यानाश करणार नाही. हर हे हरभरा पण आता ते जाऊन माती खोदायचं का काढून टाकली, सगळं वर आणले सीड्स. मग असंच वाटायला लागलं की मुलांना सगळ्यांनी पाहायला पाहिजे. आमचं पण आमचं लाईफस्टाईल इथं मोस्टली तसंच असतो, तसं खूप व्हिडिओज मिळतात आता अमेरिकेतले, पण स्वतःचे लोक अमेरिकेत कसं आहात काय ते बघायचं वेगळाच असतो आनंद. त्यामुळे आम्ही आता हे चालू केल्यापासून सगळ्यांना खूप म्हणजे माहीत असतो की कोण असं डायरेक्ट असं. आधी काय व्हायचं, कुठल्या ह्याच्यामध्ये कार्यक्रममध्ये किंवा असंच कधी पण भेटले ना, मग मम्मीला पप्पांना विचारायचं त्यांनी की बरं आहेत का, कसं आहेत, कधी येते कधी, तर मम्मा कॅट आला बघ, कॅट कॅट आला बघ तिथं. <laughs> म्हणून जागा सोडले मी तिथे. काय झालं, काय करायलाय, काय म्हणा, ह्यांनाच घाबरतात, ह्यांना बघितलं की पळून जातात ते. फ्लावर दाखवली, फ्लावर नाही हनी बी आहे.
तर आत्ता काय होतंय, कोण आले की त्यांनी सांगतात की आम्ही बघितलो तुमच्या मुलींचे मुलीचे YouTube video, मुलं पण छान आहेत, हे ते काहीतरी सांगतात, असं करतात ते करतात, काही पण आम्ही केलेलं सांगतात, छान वाटतं, बरं वाटतं. आणि मोस्ट म्हणजे प्रज्योत जो आहे त्याला कळतो ना, तर आधीचे खूप व्हिडिओ म्हणजे एक वर्ष होऊन गेला, दीड वर्ष होऊन गेला, ते बघत असतो तो, छान वाटतं ना, मग मी आम्ही बनवलेले व्हिडिओ बघत आहे असं वाटतंय, त्यामुळे बनवलं. आणि मध्ये काय झालं, स्टार्ट जेव्हा केलं ते मला असं काही रूल वगैरे असतात, म्हणजे थोडं ना थोडं भीती वाटतोच ना, स्टार्टिंगला वाटायचं मला की रूल वगैरे असतात सगळे फॉलो करून करावं लागतं म्हणून, कॉपीराईट वगैरे आल्यावर पण चेंज करायची, पण नंतर कळालं कॉपीराईटला पण काही नाही होत, स्ट्राईक जे असतं ते येऊ नये, तीन जर झाले तर ते चॅनेल बंद करतात असं कळालं. मग कॉपीराईटला पण असं म्हणतात की कॉपीराईटला नुसतं पैसे नाही मिळत, बाकी तुम्ही व्हिडिओज बनवलात तर जर चालेल, ते एन्जॉय करू शकतात लोक, पण पैसे तुम्हाला नाही मिळत. आणि आम्हाला वाटायचं की पैसे आम्हीच पे करून व्हिडिओज सेव्ह करावं लागतं असं वाटायचं स्टार्टिंगला, पण असं नाही आहे, आम्हालाच मिळते तसं, पण मिळायचं काही इच्छा नव्हतं. आणि मिळाले तरी जास्त नाहीत हे कळून गेलं आम्हाला, कारण असं फ्री असतो हे असतो असं वाटलं. मग ज्यांचे जास्तीत जास्त व्हिडिओज आहेत, हे व्ह्यूज आहेत आणि फेमस आहेत ना, त्यांना भरपूर पैसा असतो असं पण कळालं. आणि त्यांचे पण बघितले मी, मोस्टली बघत असते ना मी व्हिडिओज काढण्यासाठी, हे ते सर्च केल्यावर यायचे खूप लोक व्हिडिओज काढून रडत बसते, <laughs> लोक असं म्हणले तसं म्हणले, मला वाटलं मला नको. आणि मी असली मुलगी आहे ना, कोण काय म्हणले की लगेच मनाला लागत लागत होता. अजून आता थोडी स्ट्रॉंग झाले, पण तरी पण अजून पण आहे, विचार तर करते तेवढं स्ट्रॉंग आहे, पण विचार तर अजून येणारच. म्हणून मी म्हणले नको रे बाबा, कोण लोक बघू नका, काही नाही. म्हणजे एक वर्षापर्यंत ते चांगले व्हिडिओज बनवायची तोपर्यंत YouTube पण सपोर्ट करायचा, मग लोकांपर्यंत पोहोचवायचा. दुसऱ्यांचं पण पाहिले मी, खूप मेसेजेस पाहिले, उगी खरंच ते डोक्याला तापच नको, कारण आम्हाला टाइम पण नाही मिळत, हे इंटरेस्ट आहे मला. आणि मेन म्हणजे आत्ता माझं monetise <laughs> चालू झालेलं आहे, च्या सहा महिने झाले त्याला. जेव्हा ग्रँड आयलँडमध्ये होतो तेव्हाच monetise झालेलं आहे.
Mommy, mommy.
Thank you मामी. ग्रँड आयलँडमध्ये होतो ना सहा महिन्यापूर्वी, आम्ही इथे मेम्फिसला आल्यानंतरच झालेलं आहे. पण तेच माहीत होतं ना की वाटायचं आम्हाला, वाटायचं काय आता पण माहीत नाही, पण जस्ट परवा केलेलं आहे. असं वाटायचं की जास्त काही पैसा नसतो यात, कारण आमचे व्ह्यूज कमी असतात ना. पण आता कळालंय, आता काही दिवसापूर्वी आम्ही भरलेलो, हो मम्मी दीदी, काही दिवसापूर्वी आम्ही सगळे इन्फॉर्मेशन भरलो तर दिसत आहे माझं फर्स्ट कमाई दिसेल तुम्हाला, स्क्रीनशॉट घेतले. <laughs> एक सेंट मिळाले, एक सेंट नाही आहे ते ॲक्च्युली. मला माहीत नाही अजून की सहा महिन्यापासून जेव्हापासून monetise झाले त्या ते सगळे पैसे मिळ ॲड होतील की नाही माहीत नाही, पण सध्या तरी एक सेंट ॲड झालेलं आहे. पण छान वाटलं, तसं वाटलं नव्हतं की आनंद होईल. आधी मला असं विचार आला नाही की माझे हे पैसे आल्यानंतर आनंद होईल असं, कारण मी अपेक्षाच केली नाही यातलं पैसे येतील मिळतील असं विचार नाही केले म्हणून. पण आल्यानंतर एक सेंट हे माझेच आहे असं वाटायला लागलं ते बघितल्यावर, हे एक सेंट मी कमवले अजून येते, कारण आज जे आहे एक एक पॉईंट फोर्टी सिक्स डॉलर हे ॲड झालेले आहेत. किती का असे ना, पण ते माझे आहेत असं वाटलं मला. ते जाऊ द्या, का व्ह्यूज जास्त नसतात, जास्त मिळत नाहीत. आणि मला मेन म्हणजे व्हिडिओ सेव्ह करायचे होते. एवढे व्हिडिओज झालेत ना आता, ते सगळे माझ्या फोनमध्ये बसलेच नसते. मला ते बरं वाटलं की विदाऊट म्हणजे पैसे देता पे करता येते, व्हिडिओ सेव्ह करून ठेवता येतात, कधीही बघता येतात लाईफ टाईम. असं एवढंच छान वाटायचं मला आणि इंटरेस्ट आहे मला. किती कामं असले, मुलं असले, काही असले ना, मला वाटलं हे व्हिडिओ बनवायला पाहिजे तर व्हिडिओ बनवून टाकते मी आणि सगळेजण बघतात, त्याचं कौतुक वाटतं माझं मला. शॉर्ट व्हिडिओ जे आवडत नाहीत मला, पण ते सबस्क्रायबर पण कसं झालेत बघा माझे की <laughs> इथले लोक बघतात, सबस्क्रायबर खूप वाढलेत, मला नको आहेत आता. मी स्टार्टिंगला आधी सगळ्यांना म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये कॉन्टॅक्टमध्ये असलेल्या सगळ्यांना पाठवून सांगितले की सबस्क्राईब करा. पण आता काय झालंय, सगळे न करणारे लँग्वेजमधले म्हणजे हिंदीचे पण केलेत ना, असं वाटतं की बॅक घ्या, कारण जास्त झालेत, खूप झालेत सबस्क्रायबर आणि व्ह्यूज कमी येतात, छान नाही वाटत माझं मला. पण असं आहे ते शॉर्टवर मिळतात मला सबस्क्रायबर्स खूप शॉर्टवर, इथले अमेरिकेतले करतात ना, मग ते मोठे व्हिडिओज नाही बघत, ते शॉर्ट एन्जॉय करतात. ठीक आहे, मग काही का होईना, असं काही एवढं हे नाही. पण पैसे जे आहेत ॲड व्हायलेत, बघू किती ॲड होते. पण चालू झालंय, monetise होऊन सहा महिने झाला होता, तर आत्ता ॲड केले, म्हणजे इन्फॉर्मेशन अजून घातलंय, अकाउंट नंबर वगैरे पण नाही विचारला ते का माहिती.